ओबीसी निवडणूक समन्वय समितीचे विधानसभेचे उमेदवार निश्चित करणार, जिल्हा अध्यक्ष डेव्हिड घुमारे. पत्रकार परिषदेत ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडीच्या निर्णयाची घोषणा. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक नागोराव पांचाळ यांचा दावा. विधानसभा निवडणुकीत ओबीसीचे 100 उमेदवार निवडून येणार असा दावा वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जालना जिल्हा निरीक्षक नागोराव पांचाळ यांनी केलाय. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. वंचित आणि ओबीसी समन्वय समितीचा संवाद दौरा असून या संवाद दौऱ्याच्या माध्यमातून ओबीसीनं ओबीसीलाच मतदान करावं अशा प्रकारचा ठराव घेण्यात येत आहे, असं पांचाळ यांनी म्हटलंय. दरम्यान ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर आणि ओबीसींच्या संघटना मैदानात उतरल्या असून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त ओबीसींचे उमेदवार निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं आज दिनांक 11 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील हॉटेल मधुबन इथं ओबीसी निवडणूक समन्वय समिती विधानसभेचे उमेदवार निश्चित करण्यात आले असल्याची माहिती ओबीसी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी यांनी संयुक्तिक पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ओबीसी आणि वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं विधानसभेत जावेत यासाठी एका समन्वय समितीचं गठन करण्यात आले. यावेळी ओबीसी समाज हा एकसंघ राहावा यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा काढत ओबीसी आणि वंचित बहुजन आघाडीची मूठ बांधली. त्यानुसार जिल्ह्यात समन्वय समिती विधानसभेचे उमेदवार निश्चित करणार असल्याचं यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष सुंदरलाल बगिनवाल आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी म्हटलंय. ओबीसी समन्वय समिती दिनांक 14 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा दौरा करून इच्छुक उमेदवाराची चाचणी करणार आहे. दिनांक 15 सप्टेंबर रोजी समिती दुपारी 12 वाजता जालना व दुपारी 4 वाजता बदनापूर विधानसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहे. इच्छुक उमेदवारांची चाचपणी करणार आहे. तसेच मोठ्या संख्येनं विधानसभेवर निवडून गेलं पाहिजे या हेतूनं ओबीसी निवडणूक समावेश समिती गठीत करण्यात आली आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष जिल्हा प्रभारी प्राध्यापक नागोजीराव पांचाळ, जिल्हा अध्यक्ष डेव्हिडदादा घुमारे, मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, कार्य अध्यक्ष परमेश्वर खरात, जिल्हा महासचिव प्रशांत कसबे, जिल्हा संघटक राजेंद्र खरात, जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाणे, तालुका अध्यक्ष भानुदास साळवे, विलास नरवडे, गौतम वाघमारे, शहर अध्यक्ष नंदकिशोर रामरख्या, उपाध्यक्ष एजाज मौलाना आदी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.